श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. 21 जुलैला 2024 या सालामधली गुरुपौर्णिमा आहे आणि या दिवशी रविवार आलेला आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपले जे गुरु असतो त्यांची सेवा करतो. तुमचे गुरु जर का श्री स्वामी समर्थ महाराज असतील तर तुम्हाला या दिवशी स्वामींना प्रिय असणाऱ्या कुठल्या वस्तू घरी घेऊन स्वामींच्या चरणाजवळ अर्पण करता येतील ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींना प्रिय काय आहे किंवा स्वामींचा आवडता नैवेद्य कोणता आहे, तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची पूजा कशी करायची, त्यांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांच्या आवडीच्या कुठल्या गोष्टी घरी घेऊन येऊ शकता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ह्या गोष्टी तुम्ही कळत नकळत जरी घरी घेऊन आलात तरी त्याचे खूप चांगले लाभ हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्ही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल तर तुमच्या घरात लहानसा का होईना स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ह्या दोन्हींपैकी एक गोष्ट तरी असलीच पाहिजे. मूर्ती असेल स्वामींची तर ती अतिशय रेखीव, छान आणि हसरी अशी आणायची आहे. त्यामुळं आपल्याला स्वामींची सेवा करणं हे शक्य होणार आहे. मूर्तीला आपण अभिषेकसुद्धा घालू शकतो. पण जर का तुम्हाला मूर्ती आणणं शक्य नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटोसुद्धा आणू शकता. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला जेव्हा सेवा करायची किंवा रोज जरी कोरड्या कापडांनी आणि जेव्हा सेवा करायची असेल अगदी 8-10 दिवसातून एकदा ओल्या कपड्यानं पुसून घेतला आणि त्याची पूजा केली तरी चालते. तुम्हाला जे सोयीस्कर, जे योग्य वाटतं तो तुम्ही गोष्ट आणू शकता, म्हणजेच स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती. त्याच पद्धतीनं स्वामींना सगळ्यात जास्त प्रिय हे हिना अत्तर आहे. जर का तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी हिना अत्तर आणलं तर स्वामींना ही गोष्ट खूप आवडते. तुम्ही हिना अत्तर हे स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला एका कापसावर घेऊन लावू शकता. रोज तुमच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये अगदी अगदी एवढी डीपली पूजा करणं तुम्हाला जमत नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामींच्या फोटोला आणि मूर्तीला हे हिना अत्तर लावू शकता. त्याच पद्धतीनं स्वामींचा जो आवडता रंग आहे पिवळा कलर, तो सुद्धा आपण त्या रंगाचे कपडे स्वामींसाठी तुम्ही या दिवशी आणू शकता. स्वतः या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. यामुळं तुमच्या पत्रिकेतला जो गुरुग्रह आहे तो बळकट होतो. पिवळा रंग हा शांततेचा आणि ऊर्जा निर्माण करणारा आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही अंगावर पिवळा रंग परिधान करता तेव्हा अंगामध्ये एक वेगळीच आपल्या शरीरामध्ये ऊर्जा आपल्याला जाणवते आणि आजूबाजूचं जे वातावरण असतं ते आल्हाददायी होतं. तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून सगळ्या पूजा किंवा इतर सेवा ह्या करा आणि स्वामींसाठी जे छोटे छोटे वस्त्र, शेले जे मिळतात किंवा आसन, सिंहासन ह्या गोष्टी ज्या मिळतात त्या तुम्ही पिवळ्या रंगाच्या आणा. कपड्यांबरोबर तुम्ही या दिवशी स्वामींचं आसन छोटंसं आजकाल लाकडी कपड्याचं किंवा फोमचं सुद्धा मिळतं विविध प्रकारामध्ये. स्वामींना बसण्यासाठी आसन असतं जे आपण मूर्ती त्यावर ठेवू शकतो. अशा पद्धतीचं आसन तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकता.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू काही अतिशय महागड्या नाही. तुम्ही साध्या सोप्या गोष्टीतून तुम्ही स्वामींच्या प्रिय गोष्टी आणून त्यांच्या चरणाजवळ अर्पण करू शकता, जेणेकरून आयुष्यभर स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. त्याच पद्धतीनं स्वामींच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ आपण एक छोटासा तांब्या आणि लोटा जो असतो बघा, पाणी पिण्यासाठी जो ठेवतो तांब्या आणि फुलपात्र, ते अगदी पितळाचं जरी आणलं तरी चालेल, पण तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही चांदीचा छोटासा तांब्या आणि फुलपात्र तुम्ही या दिवशी घरी घेऊन येऊ शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी चांदी धातू खरेदी करणं अतिशय शुभ समजलं जातं. जर का तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवपूजेतल्या कुठल्याही वस्तू आणू शकता ज्या की तुम्हाला चांदीच्या आणता येतील. जसं सांगितलं की आपण स्वामींच्या पादुका या दिवशी चांदीच्या छोट्याशा बनवून घरामध्ये आणू शकतो, त्याच पद्धतीनं आपण तांब्या फुलपात्र हे आणू शकतो, स्वामींची मूर्ती या दिवशी आणू शकतो, हिना अत्तर या दिवशी आणू शकतो. या दिवशी आवर्जून स्वामींना प्रिय असणारं चाफ्याचं जे फूल आहे ते स्वामींना नक्की अर्पण करा. स्वामींना सगळ्यात प्रिय चाफ्याचं फूल आहे. ज्या पद्धतीनं कमळाचं फूल महालक्ष्मीला प्रिय आहे, जास्वंदाचं फूल आपल्या गणपती बाप्पाला प्रिय आहे, त्याच पद्धतीनं चाफ्याचं फूल हे स्वामींना खूप खूप आवडतं. त्यामुळं या दिवशी तुम्ही स्वामींना नक्कीच चाफ्याचं फूल अर्पण करू शकता. शक्य नसेल तर कोणतेही पांढऱ्या रंगाचं फूल हे तुम्ही स्वामींना वाहू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी ह्या काही वस्तू आणू शकता. स्वामींच्या ह्या आवडत्या गोष्टी झाल्या, पण ह्या व्यतिरिक्त स्वामींना आपण रोजच्या वापरामध्ये आपण पूजा करताना अष्टगंध लावतो. स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला हळदी कुंकू हे आपण कधीही लावत नाही, पण जर का तुमच्याकडं अष्टगंध नसेल तर तुम्ही या दिवशी ते आवर्जून आणू शकता. स्वामींच्या आवडत्या गोष्टी ह्या झाल्या, पण स्वामींच्या आवडीच्या व्यतिरिक्त म्हणजे स्वामींच्या व्यतिरिक्त आपल्या देवघरामध्ये इतरही देव आपण ठेवलेले असतात, आपण ते पूजतो, आपण रोज त्यांची पूजा करतो. तर त्या देवांच्या पूजेशी निगडीत, देवपूजेशी निगडीत कुठलं इतर साहित्य जर का तुमचं संपलं असेल घरातनं आणि ते तर का तुम्हाला आणायचं असेल तर तुम्ही ह्या दिवशी नक्की आवर्जून ह्या गोष्टी आणू शकता. गुरुपौर्णिमेचा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ आहे, शुभ फळ देणारा आहे. या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही स्वामी महाराजांचं जे चरित्र सारामृत आहे ते असेल तर ठीक, त्याची पूजासुद्धा तुम्ही करू शकता, पण नसेल तर तुम्ही या दिवशी स्वामींचं सारामृताचं छोटं पुस्तक ते सुद्धा आणू शकता. गुरुचरित्रासारखा महान, पवित्र आणि पॉवरफुल ग्रंथ दुसरा कुठलाही नाही. गुरुचरित्राचा नुसता ग्रंथ जरी तुमच्या घरामध्ये असेल तर घराला कुठलीही नजरदोष, भूतबाधा, प्रेतबाधा किंवा वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये येऊ शकत नाही. तुम्ही त्याचं पारायण करा, अगर नाही करा.
तो ग्रंथ तुमच्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही या ग्रंथ या दिवशी आणू शकता गुरुचरित्राचा आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याचं पारायणसुद्धा करू शकता. गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही आणून या दिवशी पूजा केली तर अत्यंत उत्तम. गुरुदेव दत्तांची पूजा या दिवशी आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये छोटासा का होईना फोटो, मूर्ती जे काही गुरुदेव दत्तांची असेल ती सुद्धा तुम्ही या दिवशी पूजू शकता. त्याच पद्धतीनं इतर पूजा साहित्य तुम्ही या दिवशी आणू शकता. जर का आजचा व्हिडिओ हा तुम्हाला थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.